राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या तुळजापूर तालुक्यातील संघटन बळकटीकरणाच्या उपक्रमांतर्गत तुळजापूर शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील असंख्य उत्साही युवकांनी आज पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्याला तालुकाध्यक्ष धैर्यशील भैया पाटील, ज्येष्ठ नेते अनिल दादा शिंदे, ज्येष्ठ जिल्हाध्यक्ष धनंजय काका पाटील, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौफिक शेख, आकाश दादा शिंदे, विवेक भैया शिंदे, शरद जगदाळे, अमर नाना चोपदार, रुबाब पठाण, अक्षय परमेश्वर आदी मान्यवर उपस्थित युवकांनी पक्षाचा झेंडा हाती घेतला. आगामी तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा प्रवेश पक्षाला नवचैतन्य देणारा ठरणार असून शहरातील युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात शरद पवार गट यांच्या विचारधारेवर विश्वास दाखवला आहे. या कार्यक्रमात युवा कार्यकर्त्यांनी पक्षाच्या धोरणावर विश्वास ठेवत तुळजापूर शहराच्या विकासासाठी आणि सामान्य नागरिकांच्या समस्यावर सकारात्मक काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. AR Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.
येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर विश्वास ठेवून प्रभाग क्रमांक 5 मधील असंख्य युवकांनी आज रोजी धैर्यशील भैया पाटील, धनंजय काका पाटील, अमर नाना चोपदार, मी स्वतः आकाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश घेण्यात आला. येणारा काळ हा परिवर्तनाचा असून येणारी नगरपालिका ही महाविकास आघाडीची असणार आहे. माझ्यावर व पक्षावर विश्वास ठेवून ज्या युवकांनी प्रवेश केला त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पवार साहेबांवर विश्वास ठेवून जी काय आज तुळजापूर शहरातली युवक आकाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय प्रवेश झाला, यावरून तुळजापूर शहरात हे आता परिवर्तन होणार, नगरपालिकेत हे अटळ झालेलं आहे. जे काही जुने आमच्या पक्षाला सोडून गेले आणि अनेक प्रकारे जे शहरातील नागरिकांना त्रास दिला, ते आज मतदार शहरातला आज त्यांना कंटाळलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये असे अनेक प्रवेश मोठे होतील व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिका आल्याशिवाय महाविकास आघाडीची राहणार नाही, एवढंच तुम्हाला दोन शब्द सांगतो.